T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. बारामती लोकसभा मतदारसंघातील वातावरण तापत असतानाच दुसरीकडे उमेदवारांच्या निवडणूक प्रचार यंत्रणेच्या खर्चाचा ताळमेळ लागत नसल्याचं समोर आलं आहे. उमेदवारांनी दाखवलेल्या खर्चात आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडील शॅडो रजिस्टर खर्चात तफावत आढळली आहे. त्यामुळेच बारामती लोकसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना निवडणूक निर्णय अधिकारी कविता द्विवेदी यांनी नोटीस जारी केली. त्या संदर्भामध्ये अठ्ठेचाळीस तासांमध्ये खुलासा करण्याची सूचना करण्यात आली. बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या खर्चाची दुसरी तपासणी काल बुधवारी झाली. त्यामध्ये सर्व अडोतीस उमेदवारांनी खर्च सादर केला. त्यात राष्ट्रवादीच्या पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांचा अठ्ठावीस एप्रिलपर्यंतचा सदोतीस लाख तेवीस हजार सहाशे दहा रुपयांचा खर्च दाखवण्यात आला आहे. मात्र उमेदवारांचा खर्च प्रतिनिधीने दाखवलेल्या खर्चाची निवडणूक अधिकाऱ्यांनी शॅडो रजिस्टरशी तुलना केली. त्यावेळी त्यामध्ये एक लाख तीन हजार चारशे एकोणपन्नास रुपयांची तफावत आढळल्याचं निरीक्षण अधिकाऱ्यांनी नोंदवले. उमेदवारांनी दिलेला खर्च खरा आणि योग्य वाटत नसल्याने नोटिशीमध्ये म्हटलं आहे. दरम्यान उमेदवाराच्या खर्च प्रतिनिधीने ही तफावत अमान्य केली आहे. त्यामुळे येत्या अठ्ठेचाळीस तासात खुलासा करण्याची सूचना करण्यात आली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.